बिग बॉस मराठी तीन मध्ये झळकत असलेला अक्षय वाघमारे हा अरुण गवळी यांचा जावई आहे. बहुचर्चित रियालिटी शो बिग बॉस मराठीमधील स्पर्धकांच्या खास गोष्टी जाणून घेण्यासाठी चाहत्यांना नेहमीच रस असतो. चला तर मग अक्षय वाघमारे याच्याबद्दल काही खास गोष्टी जाणून घेऊ. अभिनयाप्रमाणे अक्षय फिटनेससाठी देखील ओळखला जातो. सोशल मीडियावर नजर टाकल्यास त्याचे वर्कआउटचे फोटो आणि व्हिडिओ पाहायला मिळतात. इतका तो फिटनेस फ्रिक आहे. अक्षयची आणखी एक ओळख म्हणजे तो ज्येष्ठ विनोदी अभिनेते दादा कोंडके यांचा नातू आहे. तसेच तो फत्ते शिकस्त, बेधडक, दोस्तीगिरी, बस स्टॉप यासारख्या सुपरहिट ठरलेल्या मराठी सिनेमात झळकला आहे. अक्षयने दोन हजार वीस मध्ये अरुण गवळी यांची मुलगी योगितासह विवाह करून संसार थाटला. त्यानंतर दोघांच्या लग्नाची प्रचंड चर्चा झाली होती. तर दोन हजार एकवीस मध्ये अक्षय आणि योगिता यांच्या आयुष्यात एका गोंडस मुलीचं आगमन झालं आहे. सगळ्यात वादग्रस्त समजला जाणारा अक्षय बिग बॉसमध्ये झळकतोय. त्यामुळे आगामी काळात तो कशी खेळी खेळणार, रसिकांचे कितपत मनोरंजन करणार हे पाहणं रंजक ठरणार आहे.